अगोदर उपोषणात बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यात. मधील दोन उपोषणात सरकारने लक्ष दिलं नाही, तर आता सरकार लक्ष दिलं.
मी लक्ष द्यावं म्हणून कधीच नाही करत. एक वर्ष झालं हे आंदोलन माझ्या समाजासाठी करतोय. बाकीचे लोक त्यांचा राजकीय पक्ष वाचवायचा आहे, काही आमदार मंत्र्यांना त्यांची संपत्ती वाचायची, मुलं वाचायची स्वतःची, जेलात जाऊ नये म्हणून, स्वतः बी जेलात जाऊ नये म्हणून ते वाचायचं आहे त्यांना. पक्षनेता वाचवायचा आहे, आमदारक्या वाचवायच्या, काहीला खासदारक्या वाचवायच्या, आम्हाला आमचे लेकरं वाचवायचे. म्हणून मी कसलाच विचार नाही करत कोण येणार आहे जाणार आहे. मी माझा संघर्ष माझ्या समाजासाठी करतो आणि बाकीचे पक्ष वाचवायसाठी करते. इथं मग झोपले होते का? थांबा रे, थोडे आले दिवसाजवळ सगळ्याला नीट करतो तुम्हाला. राजकीय करिअरच बाद करतो तुमचं. मराठ्याच्या विरोधात जात आहे काय? बघा जरा बाकीच्या जातीची एकही त्यांच्या आंदोलनाच्या जातीच्या विरोधात बोलत नाही एकही, आणि आमच्याच विरोधात उठायला लागलेत. म्हणजे यांना पक्ष नेता मोठा वाटतो, आरक्षण मोठं नाही वाटत, आणि बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं, पक्ष नेता मोठा नाही वाटत. ही फरक आहे यांच्यात आणि माझ्या गोरगरीब मराठी. बघू, सगळा मराठा उघड्या डोळ्यानं बघतो.